Hi guys, welcome to welcome back to my channel. Me Payal Shinde आणि तुम्ही बघत आहात Payal Shinde daily vlogging. आज आम्ही आलो आहे रिव्हरफ्रंट Flower Show बघायला. तर आता दादा चालला आहे तिकीट आणायला. तिथे तीन चार कंपार्टमेंट होते, तिथून तुम्ही तिकीट घेऊ शकता. पण तुम्ही बघू शकता की आजूबाजूला इतका क्राऊड आहे, लोक इतके बघायला निघालेत. Flower Show इतकं सुंदर असणार आहे. तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये कंटिन्यू करा बघायला, मी तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवेल. मी वहिनीने आम्ही आता तिकीट घेऊन पुढे निघालो आहे. खूप भीड होती, चालायलाही लोक देऊ जाऊन नव्हती देत. इथे दादा, वहिनी, मी निघालो आहे. तुम्ही मागे बघू शकता की किती मोठी भीड आहे. लोक अर्धी बघून परत निघाली आहे, जे सकाळी ब आली होती आणि जे आत्ता ह्या टायमाला आले ती आता आमच्यासोबत ह्या लाईनमध्ये पुढे जात आहेत. इतकी भीड आहे, इतकी भीड आहे की काय सांगू तुम्हाला. साबरमती रिव्हरफ्रंट येथे अहमदाबाद म्युनिसिपल कॉर्पोरेशननी आयोजित केलेल्या वार्षिक फ्लावर शोला लोकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. त्यामुळे महापालिकेने फ्लावर शोला वीस जानेवारीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. इथून Flower Park स्टार्ट होतो आणि इथे इतके सुंदर सुंदर फ्लावर दिसतायत ना, काय सांगू तुम्हाला. तुम्ही इथे बघू शकता इतके छोटे छोटे फ्लावर्स आणि ह्यांना खूप मेंटेन केलं गेलं आहे. इथे पाणी दिलं गेलं आहे त्याच्या प्रमाणात आणि लोकांना इतकं आवडलं आहे. लोक प्रत्येक फ्लावरकडे त्यांचा फोटो काढायला थांबली आहेत. आम्ही एक खूप फोटो काढले, मी, वहिनी आणि दादानी. आणि इथे तुम्ही पाहू शकता की हे रेड कलरचे फ्लावर, खूप सुंदर सुंदर फ्लावर होते. सुरुवातीला तीस डिसेंबरपासून सुरू झालेल्या या फ्लावर शोला पंधरा जानेवारीला समारोपण होणार होता. गुरुवारी रात्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीच्या एका दिवसानंतर महापालिकेच्या स्थायी समितीने मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला. इथे पुढे रिव्हरफ्रंट दिसत आहे आणि तिथे अटल ब्रिज आहे, ते तेही खूप युनिक बनवलं आहे. इथे लोक सर्व ब्रिज आणि फ्लावर बघायसाठी उत्सुक झालेत आणि आनंदीही दिसतायत. आम्ही खूप फोटो काढले आणि फ्लावरचे बनन एवढे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ते व्हिडिओ मी काढत होते.
व्हिडिओच्या मागे जे दोन माणसं दिसत आहेत त्यांनाही कळत होतं की मी व्हिडिओ काढत आहे, तर माझ्या कॅमेऱ्यामध्ये बघून ते हसत होते. इथून पुढे आता तुम्हाला हार्ट शेपमध्ये फ्लावर ब्रिज दिसेल. हे खूप पूर्ण से सर्व डेकोरेशन रिअल फ्लावरनी केलं गेलं आहे आणि इतकं सुंदर दिसत होतं. प्रत्यक्ष बघायला खूपच आनंदी वाटत होतं आणि हे पूर्ण रिअल लीफमधनं इतका क्यूट बेअर बनवला होता आणि आम्ही त्याच्यासोबत फोटोही काढले. पुढे वो वॉटर फाउंटेन आणि डिफरंट टाईप ऑफ फ्लावर्स दिसत होते. इतकं सुंदर दिसत होतं. हे जवळनं कलरफुल लीफ आणि हे पूर्ण छोट्या छोट्या टाईल्सनी पॅलेस बनवलं होतं. इतकं क्यूट होतं. छोटे छोटे मुलांना तर हे बघून खूपच भारी वाटलं आणि छोटी छोटी मुलं तर त्यांच्या आईंना आग्रह करत होते की हे आपल्या घरी घेऊन जाऊ का, इतकं गोड वाटत होतं. हे आहे कलर लीफ गार्डन. याच्यामध्ये डिफरंट डिफरंट कलर आणि डिफरंट डिफरंट शेपमध्ये लीफ होती. इतकं सुंदर डेकोरेशन आणि त्यांना मेंटेन ठेवलं होतं. तिथे सिक्युरिटी गार्ड पण बसवले होते की लोक मिसबिहेव करून त्या गार्डनमध्ये प्रवेश न करावे आणि त्याला बिघडावे नाही. ज्याची त्याची शोभा जशी आहे तशी आणि दुसरे जे बघायला भेटलं नाही त्या लोकांनाही त्याचा आनंद घेता यावं म्हणून. आणि इथे पूर्ण फ्लावरनी सिंड्रेला बनवली होती. इतकी गोड दिसत होती ती. आणि इथं परत लोकांची भीड झाली होती फाउंटेन जवळ फोटो काढण्यासाठी. पण मीनी पूर्ण मेहनत करून तुमच्यासाठी हा पूर्ण फाउंटेन जवळनं कसा दिसतो आणि त्याचा आनंद घेण्यासाठी मीनी तो व्हिडिओ काढला होता. दुसऱ्या विकासात गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने सर्वात लांब फुलाची रचना तयार केल्याबद्दल ए एम सीला प्रमाणपत्र देखील दिलं आहे, देश गुजरात नावाचं. आधी मी तुम्हाला जो फाउंटेन आणि वॉटरफॉल दाखवला होता तो खालून खाली आम्ही पोचलो होतो आणि आम्ही तिथे फोटो काढायला थांबलो होतो. इथे पाणीमध्ये छोटे छोटे मासे दिसत होते आणि इतके गोड आणि ब्युटिफुल कमळ पाणीमध्ये उगवले होते. तिकडे ग्रीन कलरचं मेंढक सुद्धा बनलं होतं. इतका गोड होता तो ग्रीन कलरचा, इतका क्यूट दिसत होता. आणि पूर्ण खालून कसं व्ह्यू आहे तो मी तुम्हाला दाखवत आहे.
इतकं सुंदर आणि मेंटेन ठेवलं होतं. मी एक न एक शब्द बोलत आहे मेंटेन आणि क्यूट, कारण की तुम्ही इथे आले असतात तर तुम्हालाही तुम्ही तेच शब्द सारखे यूज केलं होतं. I know की इथे खूप क्राऊडेड एरिया झाला होता, खूप भीड होती, खूप लोक बघायला आली होती, पण त्या माणसासोबत ही गोष्ट एन्जॉय करण्यात वेगळीच मजा असते. आता आम्ही मेन फ्लावर शोमध्ये एंटर केलं होतं आणि इथे डिफरंट डिफरंट कलर्समध्ये ओरिजिनल फ्लावरमध्ये हॉर्सेस बनवले होते. इतके गोड दिसत होते ते. लोकांची त्या हॉर्ससोबत फोटो काढण्याची खूप भीड होती इथे. आता मी आली आहे डिफरंट टाईप ऑफ फ्लावर्स आणि त्याचे नावसुद्धा लिहिले होते. ते मी तुम्हाला जवळून दाखवायचा प्रयत्न करते.
हे फ्लावर्सचे वेगळे वेगळे टाईप्सचे फ्लावर्स आहेत, जसे प्रेमुला बस.
तुम्ही पॉज करूनही ते नावं पाहू शकता आणि मग त्याला लिहून तुम्ही गुगलमध्ये सर्च करा. जो मी पहिल्यांदाच हे इतके सुंदर सुंदर आणि युनिक फ्लावर्स पाहतीये आणि मी नावेसुद्धा पहिल्यांदाच ऐकलेत किंवा वाचलेत.
हा तर खूप वेगळा.
तुम्ही बघू शकता जवळून कसं दिसतंय.
चला.
जर तुम्ही टू थाउजंड ट्वेंटी फोरच्या फ्लावर शोला आला नसाल तर प्लीज माझ्या या व्हिडिओला पहा. तुम्ही घरी बसूनही ह्या फ्लावर शोचा आनंद घेऊ शकता. आणि इतके युनिक दिसत होते ते फ्लावर्स, तुम्ही पाहू शकता. आणि हे पूर्ण फ्लावरचं I think may be हे ब्रिज आहे. इतकं सुंदर दिसत होतं. त्याला पूर्ण वेगळ्या वेगळ्या हे बनवायलाही मला असं वाटतं खूप वेळ लागला असन आणि पूर्ण डोकं लावून डिझाईन सिलेक्ट करून हे तयार केलं गेलं आहे, जे जे करून माणसं ते बघायला उत्साहित होऊ.
आता मी तुम्हाला रोबोटिक्स दाखवते. त्याच्यामध्ये ना दिसत नाही.
आणि मागे तुम्ही पाहू शकता की हा रोबोटिक बनवला आहे, इतका सुंदर दिसत आहे.
दिसत.
आता मी तुम्हाला जवळनं व्ह्यू दाखवते. ऑटोमॅटिक तो वॉक करत होता. आता आम्ही पुढे चाललोय. पुढे आता काय आहे नवीन बघायला आणि माझा माझा उत्साह वाढतच चालला होता. I know माझा चालून चालून पाय आमच्या सर्वांचे दुखत होते, पण डोळे म्हणत होते की अजून काय नवीन बघूया, अजून काय नवीन बघूया. इथून पुढं तुम्ही व्ह्यू बघू शकता, किती लोक फोटो काढत आहेत. आणि हे क्यूट हार्टच्या आजूबाजूला डक बनवले होते, इतके गोड दिसत होते. आणि हे आहे मिसाईल ओरिजिनल फ्लावरमध्ये आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता.
मे बी हे चंद्रयान बनवलंय, मला शुअर नाही आहे, पण तुम्ही बघू शकता हे भवन बनवलं होतं. इतकं सुंदर दिसत होतं, असं वाटत होतं इथून इथून जावंही नाही, ह्याला बघत राहावं. आणि हे पूर्ण चारे बाजूला फ्लावरचे वॉल बनवले होते. इथेही लोकांनी खूप फोटो काढले सुंदर सुंदर. आणि इथं पोरांना आकर्षित करणारे टी व्हीचे कॅरेक्टर्स बनवले होते, जसे पिकाचू, मिक्की माऊस. इतके सुंदर आणि इतके गोड होते ते. तुम्हाला मी जवळनं दाखवायचा प्रयत्न करते. इथे पुढे तुम्ही राष्ट्रभवन बघू शकता आणि इथे भारतीय नारीचे स्टॅच्यूज बनवले होते, तुम्ही पाहू शकता. इथेही लोकांची खूप भीड होती फोटो काढण्यासाठी. प्रत्येकजण स्वतःच्या फॅमिली बरोबर हे शो एन्जॉय करत होतं. मी आणि वहिनीनी पण इकडे फोटो काढण्याचा प्रयत्न केले, पण आम्ही व्हिडिओज काढले, मग आम्ही तिथून स्क्रीनशॉट घेणार होते. आणि जवळून ह्याचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवला आहे. आणि इथे गांधीजीचा स्टॅच्यू पण बनवलं होतं रेड कलरमध्ये आणि हे डिफरंट डिफरंट कलरमध्ये फ्रीडम फायटर सुद्धा बनवले होते. मी आता सर्व तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. इथेही लोकांची खूप भीड होती फोटो काढण्यासाठी. हे येल्लो कलरमध्ये ड्रॉ केलं होतं. आणि आपली army, may be freedom fighter किंवा आर्मी होते. आणि इथून स्टार्ट होतंय आणि इथून स्टार्ट होतंय लेजेंडरी सरदार वल्लभभाई पटेलचं स्टॅच्यू, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर बनवलं होतं आणि युनिक बनवलं होतं आणि डिटेलिंगमध्ये सर्व कॅरेक्टर्सचं काम झालं होतं. हे फ्लावर पूर्ण ग्रीन कलर प्लांटनी एलिफंट बनवला गेला होता आणि क्यूट बेबी सुद्धा फोटो काढत होती. कॉन्स्टिट्यूट ऑफ इंडिया हेही खूप युनिक आणि भारी दिसत होतं. आणि इथं आता आम्ही आलो अटल ब्रिजला. इथेही तुम्ही पाहू शकता पुढे खूप भीड होती, पण आम्ही अर्ध्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला आणि तिथून आम्ही रिटर्न झालो होतो, कारण की वहिनी आणि आम्ही सर्वांचे पायही दुखत होते आणि मीनवाईल वहिनींची चप्पलही तुटली होती. तर आम्ही मग ठरवलं की इथून रिटर्न जावं. आणि पायही खूप खूप दुखत होते आणि थंडीचं वातावरणमध्ये आम्हाला इतकं चालून गरमी वाटत होती. आणि आम्ही इथून आता रिटर्न निघालो आहे. आणि हे Flower Show चं गेट होतं जिथे त्याचं नाव लिहिलं होतं.
आणि इथे आता कार पार्किंग आणि समोर पतंग हॉटेल दिसत आहे. एवढं बजेट नव्हतं आमचं की आम्ही पतंग हॉटेलमध्ये डिनर करायला जाऊ.
तर आता आम्ही Flower Show मधनं दमून <laughs> घरी चाललोय.
दमून आलोय खूप. खूप चाललो बघायला भारी भारी आहे, पण खूप भीड आहे.
तुम्हाला मी
बस काळजी घ्या त्या भीडमध्ये तुमची. खूप लोक हरवत आहेत.
आणि
आणि
तुम्हाला आता मी तो व्ह्यू दाखवेल माझ्या ब्लॉगमध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला भेटते आता मी थोड्या वेळ.